तर नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण आलो तो आहे म्हणजे नारळ मार्केटला आणि इथला नारळ मार्केटला खूप मोठा असा नारळ मार्केट आहे आणि इथं वेगवेगळ्या भागातून नारळ घेऊन येतात आणि इथं हा नारळ ना विकला जातो तर हा नारळ कशा पद्धतीने आणि किती रुपयाला विकला जातो ना आजची प्राईस काय आहे ना हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे त्याला व्हिडिओला सुरुवात करूया तर हा आहे नारियल मार्केट म्हणजे इथं ना यामध्ये नारळच नारळ नारळच नारळ हे बघा इकडे सर्वजण आहेत ना जो तो नारळ घेऊन चालला या साईडला तुम्हाला दाखवतो नारळाचा ढीक कसा लागला तो त्या साईडला बघा नारळच नारळ हे बघा नारळच नारळ तर खूप मोठा असं ढीक लागलात नारळांचा हे बघा हे नारळ तिकडं नारळ तर हे नारळ जे आहेत ना सकाळी आता सकाळी कमीत कमी सहा वाजता येतात आणि सहा वाजल्यानंतर ते साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत येतात विकतात ते तर बघा तिकडं पण नारळांची ना विक्री चालू आहे आणि या साईडला पण तर नारळ कसं विकतात हे तुम्हाला सांगतो हा बघा हा जो टप आहे ना टप हा टप आता हा पूर्ण भरणार आणि मोजच भरणार मोजून म्हणजे जर आपण जर नारळ जर घ्यायचा असलं ना तर, पन पन, तर, दर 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 तर पन्नास च्या वरती पन्नास पंच्याहत्तर म्हणजे पन्नासच्या खाली नाही म्हणजे पन्नासच्या वरती जर आपण जर हा नारळ घेतला ना तर तेरा रुपयाला नारेल आहे एक नारळ तेरा रुपयाला तिथून तो मोजतोय तो नारेल आणि मजल्यानंतर पन्नासच्या वरती जर आपण नारळ घेतला ना तर तेरा रुपयाला एक नारळ आहे नारलांच्या साईजनुसार असतो आता ही साईज बारकी आहे नारलांची तर हा एक नारळ आहे ना तेरा रुपयाला विकणार पन्नास पंच्याहत्तर किंवा शंभर त्याच्यावरती तुम्ही कितीही घेऊ शकता पन्नासच्या खाली नारळ देत नाही म्हणजे आपण जसं एखादाला जर एक, एक दोन नारळ विकत घ्यायचं असले ना तर तसं नाही तर बघा आता विक्री चालू आहे त्यांची तर हा जो नारियल मार्केट आहे ना खूप फेमस आहे म्हणजे विशाखापटनामचा खूप फेमस आहे आणि इथूनच प्रत्येक जे बाजारात जे जाणारे नारळ आहेत ना विकत ते इथूनच जातात म्हणजे जे सर्व दुकानदार आहेत ना इथूनच विकत घेतात आणि इथूनच नंतर मग मार्केटमध्ये एक एक दोन दोनच्या पीसने ते विकत आहेत तर आता ही जी गोण आहे ही शंभर नारलांची गोण आहे आणि आता हा नारळ जो आहे तेरा रुपयाचा एक नारियल त्याला पडला ते बघा पूर्ण गोणी बांधून ठेवल्यात हे जे आहेत ना हे दुकानदारच आहेत जे नारळ घेण्यासाठी आलेले आहेत इकडं ते बघा हे बघा कशी ढीग लागले ढीकच्या ढीगच लागले नारलांचा त्या साईडला पण ढीक लागला तिकडं पूर्ण नारळच नारळ फक्त आता हा जो मार्केट आहे ना हा मार्केट सकाळी सहा वाजता ओपन होतो आणि नऊ नऊ वाजेपर्यंत इंड म्हणजे नऊ वाजेपर्यंत सर्व जे दुकानदार आहेत ना इथून नारळ विकत घेऊन जातात आणि आपापल्या दुकानात एक एक दोन दोन पीसच्या हिशोबाने आपल्याला जसं घ्यायचं असं तसं ते विकतात मग तो नारळ इथं एक जर मी जर घेतला आता जर बाजारात तर बाजारात मला एक नारळ पडेल कमीत कमी पंचवीस रुपयाला था, था था। था था। था था। तर बघा तेरा रुपयाचा नारळ पंचवीस रुपयापर्यंत जातो म्हणजे कमीत कमी नाही झाले तरी पण बारा तेरा रुपये म्हणजे डबलच मिळतात हे बघा या साईडला ना अजून नारळ आहे ते बघा इकडे पण पूर्ण ज्या गोणी आहेत ना बांधलेल्या आहेत ते बघा आता हे दुकानदार आलेले आहेत विकत घेण्यासाठी तर हा जो नारळ आहे ना बघा हा बारीक नारळ आहे आणि आपल्याकडं जसं ज्या साईजचं नारळ असतात ना त्याच नारळांची साईज आहे आणि हा नारळ तेरा रुपयाला विकतात आहे आणि मोठ्या नारळांचे साईज नाही सध्या पण थोडीशीच आलेला आहे हा बघा हा जो मोठा जो नारळ आहे ना थोडासा झालेला आहे हात बाजारात आणि या सा नारळांचे साईज बघा ह्या नारळाचे साईज मोठी आहे आणि हा नारळ अठरा रुपयाला विकतात म्हणजे कमीत कमी पन्नास ते शंभर जर नारळ आपण विकत घेतले ना तर हा अठरा रुपयाला जाईल आणि जर बघा ह्या साईडला ना सर्व विक्री त्यांची चालू आहे बघा इकडं कशा गोणी बांधून दिलेला त्या साईडला सर्व नारलांच्या ज्या गोणी आहेत ते दुकानदार आलेले आहेत हे घेऊन जाणार ते बघा तिकडं पण विक्रीत चालू आहे आता हा जो ना नारळ आहे ना हा नारळ विशाखापट्टणमचाच नारळ आहे फेमस असा नारळ आहे आणि हे जे नारळ आहेत नाही बघा फुटलेले नारळ आहेत त्या अजून स्वस्त जातात म्हणजे जर आपण हा फुटलेला नारळ जर घ्यायचा झाला ना तर सात रुपयाला पण हा सुद्धा आपल्याला पन्नास ते पंच्याहत्तर किंवा शंभरच्याच हिसाबानी घ्यावा लागेल हा सर्व जो फुटलेला नारळ आहे तो साईड काढला आहे त्यांनी हे बघा हे याच्यामध्ये बारका साईज आहे त्याच्यामुळं हा त्याने विकत दिला नाही हे बघा हे सर्वात बारकी साईज आहे तर दुकानदार काय करतो जेव्हा छा छाटून घेतो ना तेव्हा असे बारके नारळ विकत घेत नाही म्हणजे त्यांच्याकडून विक घेतच नाही कारण कस्टमर त्यांच्याकडून असा बारीक नारळ पंचवीस रुपयाला घेऊ शकतच नाही आता ह्या नारलांची साईज बारकी आहे आणि हा नारळ तो बोलतो आहे पाच रुपयाला नारळ पाच ते सात रुपयाला जो बारीक आणि फुटलेला जो नारळ आहे हा ते आठ ते नऊ रुपयाला जाईल जर आपण पन्नास पंच्याहत्तर शंभर घेतले तर बघा तू आप नारियल बेच रो यहाँ पे आ, ये नारियल का पूरा आप मॅनेजमेंट करते बघा आपका नाम क्या आहे नागेश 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 आहे त्यांचं नाव से नारियल आता ये हे आता, हो, आता राजमंत्री और आ, आ, राजमंडी और नरसीपटनम स्टार्टिंग कितने रुपए से होता है ये नारियल बेचना है तो छोटा वाला चौदह रुपया अभी आज का रेट है आज का रेट हाँ रोज का रोज का रेट है आज का रेट चौदह रुपया तो हाँ। अभी ये ये टूटे हुए नारियल है इनका इन, इसका बारह रूपए बारह रुपये से शुरू हो जाएगा। वो छोटा छोटा जो नारियल है बारह रूपए और डेली मार्केट चलता है ना? हाँ, डेली मार्केट चलता डेली है डेली पाँच गाड़ी रहता है ना हाँ हाँ टेम्पो आपण जो पाच टेम्पो यहाँ पे आता डेली चाळीस हजार चाळीस हजार नारळ डेली आताही आता, आचार। आचार आता, है आता है, मार्केट सर बघा हा जो बारक नारळ आहे ना मी बोललो होतो हा बारा रुपयाला जातो म्हणजे जे छोटे छोटे नारळ आहेत ना हे छाटून काढतोय तो या बारा रुपयाला नारळ विकला जातो आणि जो तुटलेला जो नारळ आहे तो जर आपण घेतला तर तो सुद्धा बारा रुपयाला किंवा नऊ रुपयाला अशाच रेटने कमी रेटने हा नारळ विकला जातो तर नारलांची ना सेलिंग तर चालू आहे पण मित्रांनो तुम्हाला सांगतो इथं जर आपण आलो ना तर नारलांचा रेट करता येत नाही म्हणजे भाव करता येत नाही जो त्यांचा रेट आहे ना त्याच रेटच्या हिशोबाने विकतात आता इथं चौदा रुपयाला विकतोय आणि त्या साईडला तेरा रुपयाला विकतोय म्हणजे एक दोन रुपयाचा फरक असतो पण जर जो रेट लावतात ना तो फिक्स लावतात ते तर बघा इकडं ना रिक्षा खचाखच भरली त्याने आता पूर्ण रिक्षा भरली मागून पण भरली आणि पुढून पण भरले आता हे बघा पुढून पण त्यांनी रिक्षा पूर्ण भरले म्हणजे हा जो विक्रेता आहे ना दुकानदार हा पूर्ण नारलांचाच विक्रेता आहे म्हणजे या साईडला जर नारलांचा दुकान जर असलं तर नारलांचाच दुकान लागतो बाजारामध्ये जेणेकरून त्याला जास्तीत जास्त फायदा मिळावा म्हणून बघा या साईडला पण आणि त्या साईडला पण तिकडं पण नारलांचाच दुकान आहे तिकडं पण सेलिंग चालू आहे अजून रिक्षामध्ये थोडी सुद्धा जागा ठेवत नाही पूर्ण रिक्षा फुल होऊन जाणार तर हा बघा तिकडून त्या साईडून असा मार्केट लागलाय नारलांचा मार्केट आहे या साईडला पण विक्री चालू आहे नारलांची बघा या साईडला पण विक्री चालू आहे इकडे पण डायरेक्ट त्यांनी टेम्पो आणलाय आणि टेम्पो मधूनच विकतोय ह्या नारलांची साईड थोडी मोठी वाटते मला हा बाईस बाईस रुपया, रुपया। चौबीस अच्छा हाँ, ये साईज इज बिग बिग साईज बाईस पच्स हा आता आपण ते जे नारियल बघितले ना त्या साईडचे ते बारीक होते आणि साईज बिग ते बिग बिग साईज चौबीस चोवीस तेवीस चोवीस हा तेवीस से चौबीस रुपया जर अपन पन्ना पंचहत्तर शंबर जो नारल घो नारा साइज बगा कसली मोटी नारला साइज है सर्वतान मोटी साइज है अपन क्या साइज में बगित होते ना कि नारलच न ना होता और मोटे मोटा नारला साइज है कितना जाता है एक में सौ पीस सौ पीस जाता है हाँ। अगर हम पचास लेंगे पचास के ऊपर लेंगे तभी तेईस चौबीस का जाता है नारियल या कम भी ले सकते हैं नाही पचास तो लेना पडेगा मिनिमम मिनिमम पचिस या पचाही लूज तो नाही लूज नाही बेसवाला तर बघा या होलसेल मध्ये ना तुम्हाला असं बोरीने घ्यावा लागेल त्या साईडला पण तसंच आहे तर आता बघा इकडं ना शंभर नारळ त्याच्यामध्ये घेतल्यानंतर तेवीस ते, ते चोवीस रुपयाला एक नारळ त्याला जाईल तुम्हाला नारलांची साईज ना एकदम मोठी आहे नारलांची साईज हा बघा हा कसला नारळ आहे बघा ह्या नारलाची साईज बघा किती मोठी नारळाची साईज आहे आणि हा नारळ तेवीस चोवीस रुपयाला मी खरं माझ्या सुद्धा राहत नाही एवढा मोठा असा साईज आहे नारळाची खूप मोठ्या नारलांची नारला साईज आहे तर चला मित्रांनो आज तुम्हाला मला दाखवायचं होतं तर विशाखापट्टणमचा नारेल मार्केट म्हणजे नारिल मार्केट जर बोललं ना तर या साईडला फेमस या साईडला एक आहे ते आणि दुसऱ्या साईडला एक म्हणजे त्या साईडला पण नारियल मार्केट हा भरत असतो आणि आजचा रेट जर विचार केला ना तर बघा तेरा चौदा आणि तेवीस ते चोवीस रुपयाला किती मोठा नारळ मिळतो आपल्याला तर आपल्याकडं सध्याच्या नारळांची प्राईस आणि तुम्ही जर का दुकानातून जर एक दोन नारळ विकत घेत असाल तर किती रुपयाला मिळतं ना ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद बाय बाय आता हा जो नारेल आहे ना नारियल मार्केट नऊपर्यंत संपून जाईल नऊ बजे तक पूरा हो जाएगा ना, ना नाही दस साडेदस वाजे दस साडेदस बजे तक, दस दस तक. आ, खत्म हो जाएगा जाई खतम रहेगा ना ग्यार तक रहेगा अगाडत नाही तो दस बजेच हो जाए दस बजे तक आ, दस दहा वाजेपर्यंत नारियल मार्केट पूर्ण विक्री करून बंद होतो तसं उघडेल डायरेक्ट सकाळी चला